मित्रांनो, हे बघा, हे काय केलं आहे बघा. ते पूर्ण असे लाईनीतच गेलेत. हे बघा, पुन्हा अशी वाटच केली त्यांनी जायला. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, पुढपर्यंत गेले तिकडे. पूर्ण वाट नुकसान लावले नाही. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. सकाळचे वाजले आहेत 9:15 आणि मी आता जात आहे शेतामध्ये. तुम्हाला दाखवतो शेतामध्ये. शेतामध्ये का, कारण की रानरेडे वगैरे आले होते शेतात, तर भात वगैरे पूर्ण असं खाल्लं आहे, काही तुडवलं आहे, काही नुकसान केलं आहे त्यांनी. तर मी बघायला जातो आहे काय केलं आहे नक्की. तर तुम्हाला दाखवतो की किती नुकसान झालं आहे आणि काय झालं आहे. तर चला. मित्रांनो, हे बघा मला काय भेटलं आहे. मोराचं पीस आहे. हे बघा, एकच होतं. आता याला जातो मी घरी घेऊन. आधी आपण पहिलं जाऊया शेतात, बघूया काय झालं आहे, किती नुकसान केलं आहे रानराड्याने, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, इथं कुठे काय दिसत नाही आहे, वरच्या साईडला जाऊन बघूया. तर मित्रांनो, ते बघा पुढे त्या मधल्या साईडला त्यांनी पूर्ण भात झोपवला आहे. हे बघा, इथे मधून आले ते, खालच्या साईडून बांध चढून वरती आले आणि त्याच्यानंतर मग मधल्या साईडला तिथे हे केलं आहे. हे बघा, इथून चालत आलं ते पूर्ण भात खाली झोपला आहे. हे बघा, इथून वाट केली आहे त्यांनी. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे काय केलं आहे बघा. ते पूर्ण असे लाईनीतच गेलेत. हे बघा, पुन्हा अशी वाटच केली त्यांनी जायला. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, पुढपर्यंत गेले तिकडे. पूर्ण वाट नुकसान लावले नाही. मित्रांनो, गावाला असे रानरेडे वगैरे रानगुरं खूप त्रास देतात. हे बघा, अशी पूर्ण वाट केले मध्येच. असं काही नुकसान झालं आहे, तुम्हाला दाखवलं आहे मी. तर बघूया आता पुढे ते राखण वगैरे करायला यावी लागेल ते. तर सारखे आता ते एकदा बघितलं मग सारखेच येणार. आता बघूया काय होतं आहे. हे बघा, मी पूर्ण भिजलो आहे, पण गवत खूप वाढलं होतं आणि त्याच्यामुळे पाणी पाणी होतं ना गवतावर, तर पाय वगैरे भिजले माझे. तर चला, मी आता जातो घरी. बाय.